कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यामुळे अयोध्या येथे गेलेले रत्नागिरी जिल्ह्यातील 800 जण सुखरूपपणे गेले आणि सुखरूपपणे परत आले असता त्यांनी माध्यमांशी बोलताना समाधान व्यक्त केलंय.
नमस्कार, माझं नाव सागर खडपे, मी राजापूर इथून आहे. आज शासनाची जी मुख्यमंत्र्यांची जी दर्शन योजना होती, या दर्शन योजनेचा लाभ आमच्या वडिलांच्यामुळे मला या योजनेचा लाभ मिळाला. अतिशय छान अशी योजना राबवली गेली माननीय मुख्यमंत्र्यांकडून. सर्वसामान्य लोकांना जी गोष्ट शक्य नव्हती, अयोध्येसारख्या ठिकाणी जाऊन दर्शन घेणे म्हणजे सर्वसामान्य माणसांच्या आवाक्याबाहेरची गोष्ट आहे आणि त्यातही ज्येष्ठ लोकांना या गोष्टी सगळ्या अशक्यप्राय अशा गोष्टी आहेत. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगली योजना राबवून त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, खऱ्या अर्थाने पालकमंत्री, ज्यांनी स्पष्ट सूचना देऊन कर्मचाऱ्यांना सांगितलं की जर तुम्ही चांगली जर सेवा केली नाही तर तुम्हाला असं इंजेक्शन देईन की तुम्ही आठवणीत ठेवाल. परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करत सर्व आमचा ज्येष्ठ नागरिकांची सोय घेतली, चांगली सुविधा घेतली. समाज कल्याणचे आमचे जे स्टाफ आहेत त्यांनी अतिशय चांगली काळजी घेतली. असं भाग्य लाभणं, असे पालकमंत्री लाभणं, असे मुख्यमंत्री लाभणं हे खरंच महाराष्ट्राचं भाग्य आहे. त्यांनी अतिशय छानपणे नियोजन केलं आणि कुठलीही गडबड न होता इथून जाण्यापासून, इथून जाण्याचा नाश्त्यापासून त्यांनी जी व्यवस्था केली ती पार तिथे राहण्याच्या खाण्याच्या व्यवस्थेपासून इथपर्यंत येण्याची व्यवस्था ही अतिशय छान अशी पद्धतीने करण्यात आली. आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. जसं श्रावण बाळाला दर्शन करायची सुविधा संधी मिळाली आपल्या आईवडिलांमुळे, पांडुरंगाचं दर्शन त्यांना झालं, तसं आम्हाला आमच्या आईवडिलांमुळे रामाचं दर्शन करण्याची ही आम्हाला अतिशय चांगली अशी संधी मिळाली. त्याबद्दल माननीय मी मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे तालुक्याचे आमदार यांनी किरणजी सामंत या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यामुळे आमची अयोध्या यात्रा अत्यंत सुरक्षित आणि सुखरूप झाली. समाज कल्याण विभागाने अत्यंत चांगली सोय केल्याचे सांगून रत्नागिरीत परतलेल्या यात्रेकरूंनी पालकमंत्र्यांसह प्रशासनाचेही आभार मानले.
नमस्कार, माझं नाव उल्हास गणपत खडपे. राजापुरात आम्ही आलो. मी राजापूर तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष आहे म्हणून सहभाग घेतला नाही, पण सर्वांचं येण्याची सहल शासनाच्या वतीने काढण्यात आली आणि सामंत साहेबांचा जे शब्द दिला होता की एकाही माझ्या ज्येष्ठ नागरिकाला त्रास होणार नाही, माझे कर्मचारी त्यांची काळजी घेतील, शासन काळजी घेईल त्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे अत्यंत सुखरूपपणे त्यांनी आमची सोय केली. जेवणा खाण्याची सगळी सोय आमची चांगली झाली आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा आम्हाला चांगलं सगळं सहकार्य केलं आणि जेव्हा जेव्हा आम्हाला गरज लागली तेव्हा तात्काळ ते कर्मचारी हजर होते आणि त्याच्यामुळे ही सहल चांगली झाली आणि म्हणून शासनाचे, कर्मचाऱ्यांचे आणि सर्वांचे आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कस्तुरबाई शेटीबा गोंधळी माझं नाव. म्हणजे आमदार शेटने आम्हाला खूप प्रवास उपकार केला नाही आणि चांगला आम्हाला काय प्रवास काय त्रास झालेला नाही. जेवणा खावणाचा अगदी मंदिरसुद्धा सगळं आम्हाला फिरून दाखवलं आणि आम्हाला जेवणाचं काय हे केलं नाही, पाण्याचे काय टेन्शन नाही, काय नाही. आम्हाला व्यवस्थित नेऊन व्यवस्थित आणले. धन्यवाद.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील 800 ज्येष्ठ नागरिकांना घेऊन 26 एप्रिल रोजी कोकणातील पहिली रेल्वे गाडी अयोध्येकडे गेली होती. प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन घेऊन ही रेल्वे ज्येष्ठ यात्रेकरूंना सुखरूपपणे घेऊन गुरुवारी रत्नागिरीत परतली. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, गृहपाल विनोद देसाई, रवींद्र कुमठेकर आदींनी उपस्थित राहून त्यांचे स्वागत केले. आपल्या घरातील मंडळी अयोध्येला जात असल्याने त्यांना चांगली वागणूक ही सर्व ज्येष्ठांना मिळाली पाहिजे. कुठच्याही ज्येष्ठ नागरिकाला त्रास होणार नाही, त्यांना कोणतीही कमतरता भासणार नाही याची काळजी अधिकारी कर्मचाऱ्यांनी घ्यावी, असे पालकमंत्री डॉक्टर सामंत यांनी सांगून सुरक्षित जा, सुरक्षित या अशा शुभेच्छा अयोध्येला पाठवताना दिल्या होत्या. गुरुवारी रत्नागिरी येथे परतलेल्या यात्रेकरूंनी पालकमंत्री, समाज कल्याण विभाग, अधिकारी कर्मचाऱ्यांचे केलेल्या सुविधेबद्दल समाधान व्यक्त केले. यात्रा सुखरूप आणि सुरक्षित झाल्याचे ते आनंदाने सांगत होते. त्यांनी दिलेल्या काही प्रतिक्रिया पुढीलप्रमाणे.
नमस्कार, मी राजेंद्र महादेव कदम. माझं गाव देवरुख अंगवली मार्लेश्वर. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जी सहल अरेंज झाली ती अतिशय सुरेख झाली. आमचा रत्नागिरी ते अयोध्या आणि अयोध्या ते रत्नागिरी हा प्रवास अतिशय सुंदर झाला. नियोजन उत्तम होतं. विशेष करून मी पालकमंत्री माननीय उदयजी सावंत साहेब यांचे विशेष आभार मानतो याला, कारण की त्यांनी नियोजन पद्धतशीर केलं होतं. आणखी विशेष म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी जेव्हा आमची 26 तारखेला गाडी सुटली त्या दिवशी कलेक्टर साहेबांना सूचना दिली की माझ्या प्रवाशांना कुठलाही त्रास होता कामा नये.
सुनील पांडुरंग ठाकूर, कारवाजेवाडी इथे राहतो. मी या अयोध्या दर्शन, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन या ट्रिपसाठी गेलेलो होतो रत्नागिरी ते अयोध्या. राज्य सरकारतर्फे आणि सगळ्या शासकीय कर्मचाऱ्यांतर्फे जी काय सोय केलेली होती, सगळी राहण्याची, जेवण खाण किंवा ट्रेनची, ती अतिशय चांगल्या पद्धतीने अरेंज केलेली होती. याबद्दल संपूर्ण शासकीय आणि ऑर्गनाईज करणाऱ्या टीमचे उत्स्फूर्तपणे आम्ही अभिनंदन करतो. याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे.
प्रशिक्षणार्थी प्रेरणा चव्हाण यांनी या तीर्थदर्शन प्रवासात घरातल्याच आजी आजोबांबरोबर अनुभव मिळाला, खूप आनंद झाला, असा आयुष्यातील पहिल्यांदाच अनुभव आला. ज्येष्ठांची कशी काळजी घ्यावी हे शिकायला मिळाले, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा जितेंद्र चव्हाण. मी आणि माझे सहकारी युवक प्रशिक्षणार्थी आहोत. समाज कल्याण यांच्या मार्फत जी योजना राबवण्यात आली, म्हणजे माननीय मुख्यमंत्री यांच्या द्वारा जी मुख्य तीर्थदर्शन योजना राबवण्यात आली, त्याद्वारे आम्ही 26 ते 1 तारखेपर्यंत आम्ही अयोध्या तीर्थदर्शनासाठी गेलेलो. त्यामध्ये खूप चांगला आम्हाला अनुभव मिळाला. आजी आपल्या आजीसारखे, आजोबांसारखे माणसांसोबत आपल्याला राहायला मिळालं. जसं आपल्या घरातलं वातावरण असतं तसं आम्ही त्या ट्रेनमध्ये, त्या प्रवासामध्ये अनुभव घेतला. आम्हाला खूप आनंद झाला आणि असा एक्सपिरियन्स सुद्धा आयुष्यात पहिल्यांदा आला आणि एकदम मस्त. म्हणजे आम्हाला कसं आयुष्यात पुढे कसं जावं आणि कसं जगावं, कसे लोकांशी आपण एक्सप्रेस करावं, त्यांची कशी काळजी घ्यावी हे आम्हाला कळलं. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद आहे. आणि समाज कल्याणचं तर खूप, कारण आम्हाला तिथे खूप चांगलं शिकायला मिळतंय.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.